मिरजेत इंद्रजीत घाटे यांचा वंचित बहुजन आघाडीला रामराम. महाविकास आघाडी उमेदवार तानाजी सातपुते यांना जाहीर पाठिंबा दिला. उद्या सुषमा अंधारे यांची तोफ धडाडणार. वंचित बहुजन आघाडीचे युवक आघाडी प्रदेश उपाध्यक्ष इंद्रजीत घाटे यांचा पक्षाला रामराम ठोकून महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांना जाहीर पाठिंबा त्यांनी दिला आहे. आज शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय विभूते यांनी इंद्रजीत घाटे यांचे स्वागत करून भविष्यात शिवसेना उद्धव ठाकरे त्यांना योग्य न्याय देईल असा विश्वास व्यक्त केला आहे. मिरज विधानसभा निवडणुकीत उमेदवारी देताना विश्वासात घेतलं नाही आणि त्याबरोबरच पुणे, सोलापूर, सातारा या ठिकाणी असलेले युवक आघाडी इंद्रजीत घाटे यांच्यासोबत असल्यानं महाविकास आघाडीच्या सोबत जाण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती दिली. त्यासोबतच उद्या दिनांक 14 रोजी मिरजेत शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांची जाहीर सभेतून तोफ धडाडणार असल्याची माहिती जिल्हाप्रमुख संजय विभूते यांनी दिली आहे.
आज वंचित बहुजन आघाडीचा प्रदेश उपाध्यक्ष युवकचा मी राजीनामा देतोय. गेली 2 वर्ष वंचित बहुजन आघाडीचं महाराष्ट्रभर काम करताना मला प्रचंड दुःख होत झालंय. आज मी महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांना पाठिंबा द्यायचा ठरलाय. आज संविधान वाचवण्यासाठी सर्वांना एकत्र यायची गरज आहे, त्यासाठी माझा हा पाठिंबा केला. माझ्याबरोबर महाराष्ट्रातील 5000 कार्यकर्ते हे महाविकास आघाडीला पाठिंबा देणार आहेत. लवकरच इलेक्शन झाल्यानंतर आम्ही पुढचा निर्णय घेणार आहे, पण संविधान वाचलं पाहिजे. आज देशात आपण बघतोय काय भारतीय जनता पार्टीच्या लोकांकडून लोकांना लाथा मारण्याचं काम सुरू आहे. काल आपण बघितलं असेल. तर आज आपण संविधान वाचवण्यासाठी, एक होण्यासाठी आम्ही महाविकास आघाडीला पाठिंबा देतोय. आम्ही सर्वजण एकत्र आहोत. पुण्यातील पदाधिकारी असतील, सोलापूर असेल, सातारा असेल, सर्वजणांचे पदाधिकारी माझ्याबरोबर आहेत आणि आम्ही सर्वजण एकत्र मिळून संविधान वाचवण्यासाठी महाविकास आघाडी बरोबर पाठिंबा देतोय. तसेच मशाल या चिन्हात तानाजी सातपुते यांना विजयी करावे असं मी आवाहन करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाराजी काय आहे का तुम्ही विधानसभेत?
मी विश्वासात नाही घेतली म्हणून आहे. मी महाराष्ट्रभर सगळ्या मतदारसंघासाठी प्रामाणिक बांधणी करत होतो. त्यात सोलापूर असेल, त्यात SANGLI असेल, कोल्हापूर असेल, हातकणंगले असेल, पण पक्षांनी विश्वासात नाही घेतले. नवीन उमेदवार येतात, इलेक्शन लढवतात, लगेच दुसऱ्या पक्षात जातात. ह्याला माझा विरोध आहे. आपण जिंकायसाठी निवडणूक लढली पाहिजे हा माझा विश्वास आहे, ना कुणाला पाडण्यासाठी. आज आंबेडकरी जनतेबरोबर काम करताना मला पण ह्या गोष्टीचं दुःख होतंय पक्षात सोडताना, पण आज सर्वांना न्याय देणं, संविधान वाचवणं, सर्वांना एकत्र बरोबर घेणं आणि आपली पक्षनिष्ठा असू दे, आपण प्रामाणिक असू दे, आपण कशासाठी काम करतोय हे साठी मी बघतोय आणि त्यासाठी मी आज राजीनामा दिलाय.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आमचे सन्माननीय श्री तानाजीदादा सातपुते यांच्या प्रचारार्थ उद्या गुरुवार दिनांक 14 रोजी शिवसेनेच्या फायरब्रँड नेत्या आणि महाराष्ट्राची रणरागिणी जी महाराष्ट्रभर या ठिकाणी महाविकास आघाडीची भूमिका मांडतायत त्या सुषमाताई अंधारे यांची जाहीर सभा मिरज येथील किसान चौक मार्केट येथे पार पडणार आहे. या सभेला या जिल्ह्याचे लाडके खासदार सन्माननीय विशालदादा पाटील असतील, आदरणीय मोहनजी वनखंडे असतील, आदरणीय CR Sanglikar, Siddharthji Jadhav, Balasaheb Honmore, Dinkarji Patil, सर्वच नेते, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष मनोज बाबा, हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये उद्या जाहीर सभा होणार आहे. ज्या पद्धतीनं सुरेश भाऊ खाडे यांनी या मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या घोषणा करून फसव्या घोषणा ज्याला म्हणेल, त्याचं ताजं उदाहरण मी तुम्हाला सांगेन की 5,000 रुपयाची घोषणा त्यांनी केली होती की कामगारांना दिवाळी बोनस 5,000 रुपयाचा मी देणार, अशा पद्धतीची घोषणा केली होती. पण आपण जर माहिती घेतली तर तो प्रस्ताव कॅबिनेटला झाला नाही, म्हणजे फसव्या घोषणा, ते लोकांना तर मिळालंच नाही. अशा पद्धतीच्या अनेक घोषणा मिरज तालुक्यामध्ये या ठिकाणी केलेल्या आहेत. ना एखादा नवीन उद्योग आणला, शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही, कामगारांची भरती झाली नाही आणि मिरजेचा विकास तर कुठल्याही पद्धतीने झाला नाही. एक उपरा उमेदवार म्हणून त्यांची ओळख आहे आणि म्हणून उपरा उमेदवार या मिरजेचा विकास करू शकत नाही. खऱ्या अर्थानं भूमिपुत्र या मिरज विधानसभेचा विकास करू शकतो आणि म्हणून सर्वसामान्य कुटुंबातला एक कार्यकर्ता तानाजी दादा सातपुते हा उमेदवार हा भूमिपुत्र आहे आणि भूमिपुत्राला निवडून देण्याची भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे. ज्या पद्धतीने जातीवादाचे विष भारतीय जनता पार्टी या मतदारसंघामध्ये नाही, जिल्हा महाराष्ट्रामध्ये पसरवते, इथं हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेला हा मिरज विधानसभा आहे आणि या ठिकाणी हिंदू असो, मुसलमान असो, ख्रिश्चन असो, बौद्ध असो, दलित असो, ओबीसी असो, मराठा असो, जरांगे पाटलांनी तर सांगावा दिलाय की भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी कसल्याही परिस्थितीत पाडायचं आहे, कारण ते मराठा समाजाला आरक्षण देऊ शकत नाहीत. आणि म्हणून त्या सगळ्या घटकांना मी आवाहन करतो की उद्या आपण या ठिकाणी एकजूट दाखवा, खऱ्या अर्थानं त्यांना भाजपला धडकी भरली पाहिजे. या पद्धतीनं उद्या आपण या मेळाव्यासाठी, सभेसाठी प्रचंड ताकदीनं आपण दुपारी 3 वाजता किसान चौकामध्ये मिरजेला जमावं अशा पद्धतीचं मी आवाहन या ठिकाणी करतो. आणि आज वंचित आघाडीचे युवाचे प्रदेश उपाध्यक्ष आमचे मित्र सन्माननीय इंद्रजीतजी घाटे यांनी त्यांच्या पदाचा, सदस्यत्वाचा राजीनामा देऊन महाविकास आघाडीला शिवसेनेचे आमचे उमेदवार तानाजी दादा सातपुते यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्यांचं आणि त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, त्यांच्या कार्यकर्त्यांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. कारण काही उमेदवार इथं मतं खाण्यासाठी भाजपची सुपारी घेऊन उभा राहिलेले आहेत. जाणीवपूर्वक एकास एक लढत लागली तर या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येईल आणि भाजप पुरस्कृत या ठिकाणी काही उमेदवार उभा आहेत. आणि म्हणून ही गोष्ट इंद्रजीत सारख्या तरुण कार्यकर्त्यांना खटकली आणि म्हणून माझं तरुणाला सुद्धा आव्हान आहे की आपण भावनिक होऊन या ठिकाणी कुणाला तरी वेगळी मतं टाकून आपण आपला प्रतिस्पर्धी हरवू शकत नाही. तो हरवायचा असेल तर एकच चिन्ह आहे मशाल, आणि म्हणून या मशालीला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी सर्वजण उभे आहेत. मी त्यांचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद मानतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.